गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. संकष्ट चतुर्थीच्या निमित्ताने आज आम्ही पोचलो होतो श्री नवशा गणपतीच्या दरबारामध्ये. बाप्पांचं दर्शन घेत आज आम्ही सुरुवात करतोय आमच्या एका नवीन प्रवासाला. हॅलो गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आमच्या मिनी व्लॉग्समध्ये. या दोन्ही मुलींची इच्छाशक्ती बघता आज मला माझ्या कामासाठी एक नवीन प्रेरणा मिळाली. बाप्पांसाठी दुर्वा फुले घेतली आणि हळूहळू रांगेतून पुढे सरकू लागलो. रांगेत उभे राहून गर्दीचा आनंद लुटत फर्स्ट व्लॉगमध्ये यांची पण भेट झाली. बाप्पांसाठी मोदक घेऊन गर्दीतला अर्धा प्रवास लोटला. मग भोलेबाबांच्या पिंडीचं दर्शन घेऊन मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत पोचलो. तिथं आम्हाला दिसली एक सुंदरशी रांगोळी. उंदीर मामाच्या कानात मनातल्या चार गोष्टी सांगून शेवटी बाप्पांचं दर्शन घेतलं. मग आम्ही निघालो पुढच्या कामासाठी. आज आम्हाला संध्याकाळी जायचं होतं मुख्यमंत्री अमृततुल्यच्या ओपनिंगसाठी मुसळगावला. चतुर्थीचा उपवास असल्याने पोटाची आशा समजली आणि आम्ही गेलो आशा लस्सीमध्ये लस्सी पिण्यासाठी. क्वालिटीच्या हिशोबाने ही लस्सी छान होती, पण क्वांटिटीच्या हिशोबाने ही मला थोडीशी महाग वाटली. मग आमची गाडी निघाली मुसळगावच्या दिशेने. थोड्याच वेळात पोचलो आम्ही मुख्यमंत्री अमृततुल्यच्या उद्घाटनासाठी. सर्व प्रमुखांना आणि मान्यवरांना भेटून या सुंदर क्षणाची छायाचित्रे आपल्या मनामध्ये टिपून सर्व चाहत्यांसोबत फोटो वगैरे काढून आज आम्ही आमचा मिनी व्लॉग या ठिकाणी पूर्ण केला. आशा करतो की आमचा मिनी व्लॉग तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडला असेल. तर मित्रांनो, लाईक आणि फॉलो नक्की करा. सो आपण भेटूया पुढच्या मिनी व्लॉगमध्ये. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.